पारंपरिक रेसिपी आहे. याला वरणाचे फळं म्हणतात किंवा त्याला chikolyaसुद्धा म्हणतात. आणि ह्या कशा करायचा मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
हॅलो, नमस्कार.
आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला अतिशय सिंपल रेसिपी घेऊन आलेली आहे. बरेच वेळाला काय होते, स्वयंपाकाचा आपल्याला कंटाळा येतो, मग अशा वेळेस काय करायचं, पारंपरिक रेसिपी आहे. आज मी तुम्हाला chikolya करून दाखवणार आहे. तसे त्याला वरणाचे फळंसुद्धा म्हणतात. चला आता पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करू. त्यासाठी मी कोणती डाळ वापरणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, कोणताही वेळ न करता. चला, पारंपरिक रेसिपी आहे आणि आता आपण पारंपरिक रेसिपीज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. इथे chikolya करून दाखवणार आहे. आता घराघरामध्ये अशा chikolya किंवा वरणाचे फळं आजकाल आपण करत नाही, आपण डायरेक्ट फास्ट फूड खातो आणि मुलांनासुद्धा माहीत नाही की chikolya म्हणजे काय असतात. आता त्याच्यासाठी कोणती डाळ घ्यायची, इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ वापरलेली आहे, तुम्ही बाकीच्या डाळीसुद्धा त्यामध्ये वापरू शकता. आता मी इथे तुरीची डाळ वापरली आहे अर्धी वाटी आणि फक्त एक चम्मच छोटा मुगाचा सोला घेतलेला आहे. कोणी मसुरीची डाळसुद्धा त्याच्यामध्ये टाकतात, परंतु तुरीची डाळ टाकल्यानंतर वरण अतिशय सुंदर आणि छान लागते खायला आणि त्याचेच फळं सहसा करतात. दोन पाण्याने आपल्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन पाण्याने धुतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आता मी दोन वाटी इथे पाणी टाकणार आहे आणि त्यामध्ये बाकी काहीच नाही टाकायचं, फक्त आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, बाकी त्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही, मीठसुद्धा त्यामध्ये टाकायचं नाही. आता कुकरमध्ये आपल्याला लावून तुम्ही मध्यम आचेवर त्याच्यामध्ये आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या. आता एकीकडे आपल्याला वरण शिजवायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत काय करायचं, आता त्याच्यासाठी आता कणिक भिजवायची. आता इथे गहूचा आटा घेतलेला आहे, तिथे मी एक वाटी आणि थोडा घेतला, जसं आपल्याकडे जसे मेंबर राहील त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता त्याच्यामध्ये आपल्याला फक्त मीठ टाकायचं आहे, बाकी काहीच टाकायचं नाही आणि मिक्स करायचं. थोडं पाणी टाकून आपल्याला जसं आपण कणिक भिजवतो ना त्याचप्रमाणे आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला मळून घ्यायची. आता कुकर थंड होईपर्यंत आपल्याला ही कणिक आपल्याला झाकून ठेवायची आहे. आता कुकरसुद्धा थंड झाल्यानंतर वरणसुद्धा छान शिजलेलं आहे, मऊसूत असं वरण शिजवायचं आपल्याला आणि नंतर आपल्याला रईने असं छान घोटून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, तेलाचं जास्त प्रमाण वापरायचं नाही आपल्याला. आणि त्यामध्ये आपल्याला एक चम्मच आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं तडतडू द्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये आपण लसणाचे मी असे तुकडे करून टाकलेले आहे. तुम्ही लसण बारीक सुद्धा ठेसूनसुद्धा टाकू शकता त्यामध्ये, पण मी त्यामध्ये तुकडे टाकलेले आहे. एक कलमी टाकलेली आहे, छोटी कलमीचा तुकडा, आणि नंतर तीन मिरच्या घेतल्या हिरव्या, त्याची मी पेस्ट घेतली आहे.
आणि हे आपल्याला तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत तेलावर चांगलं परतणार नाही तोपर्यंत ते आपल्याला बाकी टाकायचं नाही. आणि फक्त कढीपत्ता मात्र दोन तीन काड्या जास्त टाकायच्या. कढीपत्ता टाकल्यानंतर वरणाला चव अतिशय सुंदर येते, म्हणून आपण कढीपत्ता तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आता सगळं परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बाकी काहीच टाकायचं नाही आहे. जे आपण वरण घोटलं होतं ना, वरण घोटलं होतं तेच वरण आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला वरण सांगणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तिखट वगैरे काहीच टाकायचं नाही, हळदसुद्धा टाकायची नाही, कारण आपण हळद ऑलरेडी वरण शिजवायच्या वेळेसच आपण टाकली होती. आणि त्यामध्ये आपल्याला सध्या मी आता एकच वाटी पाणी टाकत आहे आणि चिमूट थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला. आता याच्यामध्ये आपल्याला परत आपल्याला पाणी टाकावं लागेल, पाण्याची पाणी आपल्याला वाढवावं लागेल, कारण त्यामध्ये आपण जे फळं टाकणार आहे ना तर ते शिजवायला आपल्याला पाणी थोडं जास्तच लागते. म्हणून इथे कमीत कमी मी आता तीन वाट्याचा पाणी टाकून झालेलं आहे. आणि आता याला आपल्याला उकळायला ठेवायचं. एका साईडनी ते आपलं हळूहळू उकळत राहते. मध्यम आचेवर आपल्याला हे वरण उकळू द्यायचं आहे. आता एखाद्या वेळेस आपल्याला कंटाळा येतो, कधी आपल्याला छोटी भूक असते, अशा वेळेला कधी घरामध्ये म्हातारे लोकं राहतात त्यांनासुद्धा आपण ह्या वरणाचे फळं आपण करून देऊ शकतो. किंवा छोट्या मुलांनासुद्धा, लहानशी मुलं असतात त्यांनासुद्धा हे वरणातले फळं आपण देऊ शकतो. पण त्या लहान मुलं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही मुगाच्या डाळीचं वरण करा. मुगाची डाळ कशी हलकी असते पचायला. आता आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. खूप पातळ पोळी लाटायची नाही किंवा खूप जाडीसुद्धा पोळी लाटायची नाही. आपल्याला मध्यम अशी असं आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. नंतर आपल्याला काप करून घ्यायचे आहे. जसे आपण शंकरपाळे करतो ना त्याचप्रमाणे कोणी गोलसुद्धा करतात, पण मी इथे चौकोनी करून दाखवणार आहे. आता पूर्ण आपले काप करून झालेले आहे आणि वरणालासुद्धा उकळी आली आहे. थोडं आपण चमच्याने हलवून घ्यायचं वरण आणि उकळी येऊ द्यायची. जशी आता उकळी फुटायला लागली तसं आपल्याला ते पोळीचे तुकडे त्यामध्ये टाकायचे आहे जे आपण लाटलेली होती ते. आणि थोड्या वेळ झाले की लगेच आपल्याला परतून घ्यायचं आहे. दुसरी पोळीसुद्धा तशीच लाटलेली आहे आणि तीसुद्धा आपल्याला ते फळंसुद्धा आपल्याला त्या वरणामध्ये टाकायचे आहे. हे झाले वरणातले फळं. हे व वरणातले फळं अतिशय टेस्टी, छान लागते खायला, पचायला खूप हलके आहे बघा. आणि झाले म्हणून कसं समजायचं बघा, असे ट्रान्सफर होतात, समजून जायचं की आपलं झालेलं आहे आणि वरणसुद्धा थोडंसं घट्ट आलेलं आहे. आणि सर्व करायचे आपल्याला गरम गरमच खूप छान लागतात खायला. आणि त्याच्यावर तुम्ही तूप टाकून खायचं किंवा कोणी तेल मिरचीसुद्धा करतात, परंतु तूप टाकून जर खाल्लं ना खायला अतिशय सुंदर लागते आणि पचायलासुद्धा हलकं फुलकं आहे. आणि हे वरणातले फळं नक्की तुम्ही एक वेळा करून बघा रात्रीच्या वेळेस किंवा केव्हाही तुम्ही करू शकता आणि त्याची मजा घ्या. बघा तुम्हाला कशी रेसिपी वाटली ही नक्की सांगा.
कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.